नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
नमस्कार माझ्या सर्व प्रिय ऊस उत्पादक बंधू भगिनींनो, मी आपल्यासमोर पुन्हा एकदा कारखाना आणि ऊस गळीत या संदर्भात दोन महत्त्वाच्या मुद्दे सांगण्यासाठी आपल्यापर्यंत पोहोचत आहे. नंबर 1, आपल्याला सांगायला मला या ठिकाणी समाधान आहे की ऊसाचं गळीत व्यवस्थित चालू आहे, परंतु या वर्षीचा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे महाराष्ट्रभर आहे की ऊस तोड कामगार हे मोठ्या पद्धतीनं कर्नाटकला गेले आणि त्यामुळे त्यांचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्याला उत्तर एकच आहे की हार्वेस्टर्स आपण मोठ्या पद्धतीनं घेतलेले आहेत आणि त्यामुळे हार्वेस्टर्सची तोड ही सर्वांनी लावून घेणं गरजेचं आहे. नंबर प्रमाणे कुणीही हार्वेस्टरला नाही म्हणू नका, कारण पुढचा कालावधी किंवा कार्यकाळ हा हार्वेस्टरचाच आणि मशिनरीचाच असणारे ऊसतोड कामगारांवर आपल्याला अवलंबून राहून चालणार नाहीये. त्यामुळे पुढचे सगळे ऊसाच्या सऱ्या सुद्धा आपल्याला 4-4.5 फुटाच्या पेक्षा जास्तीच्या सऱ्यांचाच ऊस हा लावावा लागणार आहे. हा झाला एक महत्त्वाचा मुद्दा की हार्वेस्टर लावून घ्या नंबर प्रमाणे. नंबर 2, मला हेही सांगितलं पाहिजे की आज आपल्याला ऊस यावर्षी सर्व 100% गाळप केलं जाईल हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो. ऊस आवाक्यात आहे, कुठेही ऊस जास्तीचा नाही. आणि असा असताना आपण जे घाई गडबड करून बाहेरील कारखान्यांना ऊस दिले जात आहेत, बाहेर तालुक्यांना, जिल्ह्याला ऊस दिले जात आहेत, हे नक्कीच चुकीचं आहे कारखान्याच्या प्रती. आणि त्या दृष्टिकोनातून दोन त्याचे महत्त्वाचे परिणाम होतात. एक तर अपरिपक्व 9-10 महिन्याचा ऊस तुम्ही बाहेर कारखान्यांना देता आणि अपेक्षा करता की पुन्हा आमच्याकडे नोंद घ्या. मला वाटतं हे शास्त्राला धरून नाही. अशा नोंदी घेणं हे कारखान्याला आणि शास्त्राला धरून नसल्यामुळे तशा नोंदी घेतल्या जाणार नाहीयेत. त्यामुळे त्याची गांभीर्याने नोंद घ्या आणि कोणीही ऊस बाहेर देऊन आपण कारखान्याची आणि आपल्या स्वतःची फसगत करून घेऊ नका, अशी सुद्धा माझी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे. कारखान्याच्या या महत्त्वाच्या दोन्ही सूचना आपण पालन कराल आणि सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.